सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिकश्रोत्यांना सोलापूरहून रियाज जनीब तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार. ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्व रसिकश्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, दरम्यानच्या दिवसांमध्ये आपण पालकत्वाचा अभ्यास करतोय. आनंदी पालकत्वाला घेऊन वेगवेगळ्या अफलातून संकल्पना जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आजपर्यंत जे 3-4 व्हिडिओज आपल्याला ऐकायला मिळाले त्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या गोष्टी करणं महत्त्वाचं असतं हे आपण जाणून घेतलंच. परंतु आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या गोष्टी न करणं आनंदी पालकत्वासाठी महत्त्वाचं असतं याबद्दलचे विचार आणि याबद्दलची एक संकल्पना मी तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करेन. खरं तर अनेक घरांमध्ये ज्या 5 शब्दांच्या उच्चारणामुळं आई वडील आणि मुलांचं नातं कोलमडताना दिसतं, नातं उलमळून गळून पडताना दिसतं, त्याचा अनेक संशोधकांनी, अनेक मानसशास्त्रज्ञांनी अभ्यास करून एक अफलातून संकल्पना बनवली आहे. तीच संकल्पना आज मी तुम्हा सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. खरं तर आपल्या शब्दांमध्ये किती ताकद असते, आपल्या शब्दांमध्ये किती अफाट सामर्थ्य असतं, आपल्या शब्दांमुळं काय निर्माण होतं, आपल्या शब्दांमुळं किती विकास होतो आणि कशा पद्धतीनं विनाशही होतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं. खरं तर आज प्रत्येक घराचं रूपांतर आनंदी नंदनवनात होण्याची नितांत गरज आहे. कारण मूल घडताना, मूल उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं वाटचाल करताना, मूल समृद्धीच्या दिशेनं जाताना त्याला जर आईवडिलांचा संवाद, आईवडिलांचा सहवास नाही मिळाला तर त्याच्या बालवयात आणि कुमारवयात जी पोकळी निर्माण होईल, जी उणीव निर्माण होईल, ती पुन्हा आयुष्याच्या वाटेत भरून निघणं फार कठीण असतं. मानसशास्त्रज्ञांनी असे 5 शब्द, अशी 5 वाक्य शोधून काढली ज्या वाक्यांच्या अतिरेकामुळं मुलं एकलकोंडी होतात, मुलांचं आत्मविश्वासाऐवजी न्यूनगंडात रूपांतर व्हायला लागतं. पहिला शब्द स्टॉप क्राईंग, रडणं बंद कर. म्हणजे आपण आपल्या मुलाला घेऊन बाजारात गेलोय, एखाद्या मॉलमध्ये गेलोय, एखाद्या दुकानात गेलोय, तर ते कोणतं खेळणं घेण्यासाठी आपल्याकडं हट्ट करताय. आता त्यावेळी ते खेळणं आपण घेऊ शकणार नसतो. म्हणजे पैशाच्या अडचणीमुळे म्हणा किंवा आत्ता इतक्या लहान वयात त्याला या खेळण्याची काय गरज आहे, आत्ता आपण याला हे घेऊन दिलंच पाहिजे का, अशा अनेक आपल्या मनातल्या वैचारिक द्वंद्वामुळे म्हणा आपण ते खेळणं त्यावेळी त्या ठिकाणी त्याला घेऊन देऊ शकत नसतो. आपण त्याला 1-2 वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण मुलाला त्यावेळी ती खेळणी हवीच असते. ते हट्ट करायला लागतं. आई असेल तर कुठं तिचं पदर ओढ, साडी ओढ, बाबा असतील तर त्यांचा हात पुन्हा पुन्हा ते पुढं जाताना मागं ओढून आण, त्या दुकानापाशी थांबव, असा बराच प्रयत्न करतो आणि तो प्रत्येक प्रयत्न असफल ठरतोय असं म्हटल्यानंतर तो रडायला लागतो. आता त्याला आपण 1-2 वेळा समजून सांगतो, बाळा शांत बस, रडू नको, बाळा शांत बस, रडू नको. नंतर रडणं बंद कर, हा जो आपला आवाज वाढतो, हा शब्द त्या मुलाला प्रचंड लागतो असं म्हटलं जातं. रडणं बंद कर म्हणजे तो त्याला ती खेळणी मिळू शकत नाहीये या झालेल्या दुःखाचं प्रदर्शन म्हणून हे दुःख आपल्याला त्याची आई किंवा त्याचे बाबा म्हणून दाखवण्याचा प्रयत्न या अश्रूंवाटे करतोय आणि आपण त्याचे ते अश्रू लोक आपल्याकडे बघतायत या प्रतिष्ठेखातर थोपवण्याचा प्रयत्न करतो. रडणं बंद कर म्हणजे आवाज, जसं अनेक वेळा म्हटलं जातं आपल्या संवादात शब्दांचं महत्त्व 60% असतं, आवाजातल्या चढउताराचं महत्त्व 38% असतं आणि त्या दरम्यान आपण ज्या शारीरिक हालचाली करतो, हातवारे करतो, त्या बॉडी लँग्वेजचं महत्त्व 55% असतं. अशा पद्धतीने आपण संवाद साधत असतो. तर पहिल्यांदा बाळा रडणं बंद कर, नंतर रडणं बंद कर, या आवाजामुळं त्याला कळतं की इथं आपल्या भावनेची, आपल्याला होणाऱ्या त्रासाची आणि झालेल्या दुःखाची यांना किंमत नाही, जाणीव नाही. त्याऐवजी आपण त्याला घट्ट मिठी मारूयात. त्याला हवी असलेली गोष्ट आत्ता आपण कशी देऊ शकत नाही हे सांगून, बाळा मला कळतंय ते खेळणं तुला हवं आहे, ते मी तुला दिलं पाहिजे, पण माफ कर मला, मी तुला सध्या देऊ शकत नाही, आपण नंतर नक्की घेऊयात. या अशा काही सकारात्मक शब्दांचा प्रयोग करण्याचा प्रयत्न करूयात. परंतु रडणं बंद कर हा शब्द आणि तो शब्द उच्चारताना आपला आवाज यावर काही अंशी नियंत्रण ठेवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. दुसरा शब्द हरिअप, आवर लवकर. मुलाला जर आपण कुठे घेऊन जाणार आहोत, पाहुण्यांकडे असेल, शाळेला असेल, क्लासेसला असेल, ट्युशनला असेल, तर आपण आवर लवकर म्हणजे जसजशी वेळ जवळ यायला लागते त्याच्या तिथं नेण्याची, तसं आवर लवकर या शब्द उच्चारण्याची तीव्रता वाढत जाते. तसं करण्याऐवजी बाळा आत्ता 7:30 वाजलेत, आपल्याला 9 वाजता निघायचं आहे, म्हणजे तुझ्या हातात 1.5 तास आहेत. या 1.5 तासात आता तुझं उठणं, उठून आंघोळ करणं, आवरणं, नाश्ता करणं आणि आपण क्लासना निघणं या गोष्टी बसवायच्या आहेत. त्यामुळे तू कशा पद्धतीनं बसवशील बघ, आपण 9:30 वाजता निघतोय. या अशा काही शब्दाचा म्हणजे एका शब्दाऐवजी भले आपल्याला 2-3 वाक्य उच्चारायला लागली तरी चालेल, परंतु एक आक्रमक आणि असंतुष्टी निर्माण करणारा शब्द आपण उच्चारण्यापासून स्वतःला अडवूयात, थोपवूयात. तिसरा जो शब्द म्हणावे तर वाक्य आहे ते म्हणजे you are a bad boy, you are a bad girl. या वाक्याचा प्रयोग सर्रास सुशिक्षित, साक्षर तथा सधन कुटुंब म्हणवणाऱ्या आपल्यातल्या अनेकांच्या घरात ऐकायला मिळतो. या वाक्यामुळं त्याच्या मनात एक असा स्पर्धात्मक भाव तयार होतो, मी बॅड बॉय आहे, मी बॅड गर्ल आहे, तर मग कुणीतरी गुड बॉय आहे, कुणीतरी गुड गर्ल आहे, म्हणजे इथं तुलना जन्माला येते, इथं स्पर्धा जन्माला येते. आता थोडं अंतर्मुख होऊन जर या विचाराकडे पाहायला गेलो आपण तर तो बॉय किंवा ती गर्ल गुड अथवा बॅड नसते, त्यावेळेस त्याचं बिहेवियर म्हणजे त्याचं वर्तन आपल्याला खटकलेलं असतं. त्या वर्तनाची टिप्पणी आपण त्या व्यक्तीला चांगलं किंवा वाईट म्हणून देत असतो. तर असं करणं आपण टाळूयात.
You are a bad boy, you are a good girl म्हणण्यापेक्षा आत्ता ते तू जे केलंस ते करण्याऐवजी जर तू असं केलं असतंस तर अधिक चांगलं असलं असतं, असं आपण सांगण्याचा प्रयत्न करूयात. चौथा जो शब्द आहे ते खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, तो म्हणजे look at your brother, look at your sister. तुझ्या भावाला बघ, तुझ्या बहिणीला बघ, तुझ्या मित्राला बघ, ते किती चांगलं राहतात, ते सकाळी किती लवकर उठतात, त्यांना मार्क किती पडले. अशा अनेक वाक्यांचा भडीमार अतिरेक प्रमाणात आपण आपल्या मुलांवर करत असतो. खरं तर प्रत्येक मूल वेगळं असतं. या जगात, या पृथ्वीतलावर जन्माला आलेला प्रत्येक जीव युनिक असतो, वेगळा असतो. हे आपण कित्येक ठिकाणी ऐकतो, म्हणतो, वाचतो आणि उच्चारतो ही तो शब्द, पण आपल्या घरात नाही उच्चारत. लुक एट your, त्याला बघ तो किती लवकर उठतो. मंडळी, त्याला बघ या एका शब्दानं भावाला भावाविरुद्ध त्याच्या प्रेमाचं रूपांतर त्याच्याबद्दलच्या नकारात्मकतेत, त्याच्याबद्दलच्या नैराश्येत, त्याच्याबद्दलच्या तिरस्कारात होतं, हे आपण विसरता कामा नये. म्हणजे मला कालपर्यंत जो भाऊ आवडत असतो, कालपर्यंत जी बहीण आवडत असते, आज माझ्या आई वडिलांच्या त्याला बघ या एका वाक्यानं त्याच्याबद्दल माझ्या मनात राग, नाराजी, नैराश्य, तिरस्कार, द्वेष आणि काही अंशी हळूहळू त्याचं रूपांतर असूयेत, मत्सरात सुद्धा व्हायला लागतं. त्याला बघ म्हणजे ते त्याला चांगलं मानतात, त्याला मोठं मानतात, त्याच्या सगळ्या गोष्टी यांना दिसतात, माझं काहीच चांगलं दिसत नाही. म्हणजे त्याच्याबद्दलच्या प्रेमाचं रूपांतर त्याच्याबद्दलच्या रागात होतं. त्याच्यामुळे त्याला बघ ही उपमा नको आपण द्यायला. काय त्याला बघायचं? तो पहाटे उठतो, हा उशिरा उठतो, त्याची काही वेगळी बलस्थानं असतील, याची सुद्धा काही वेगळी बलस्थानं नक्कीच आहेत. त्याच्यामुळे आपण हे विसरता कामा नये. जसं मी अनेक वेळा म्हणत असतो, शिक्षण घेताना तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात ज्या प्रत्येक मुलाच्या बाबतीत त्याच्या कौशल्य विकासासाठी, त्याच्या क्षमतांच्या सर्वांगीण समृद्धीसाठी महत्त्वाच्या असतात. काही मुलं व्हिज्युअल लर्नर असतात, ज्यांना एखादी गोष्ट बघितली की ते शिकायला मिळतं त्यातनं. काही मुलं कायनेस्थेटिक लर्नर असतात, म्हणजे ती गोष्ट त्यांना प्रत्यक्ष करून बघायला आवडतं आणि मग ते शिकतात. आणि काही मुलं ऑडिओटोरियल लर्नर असतात, म्हणजे त्यांना एखादी गोष्ट ऐकून त्यातनं शिकायला मिळतं. त्यामुळं आपल्या मुलामधल्या क्षमता ओळखूयात. त्याला बघ, तिला बघ हा शब्द, ही उपमा तेवढी टाळूयात. आणि पाचवा जो शेवटचा शब्द आहे तो म्हणजे गुड जॉब, ग्रेट जॉब, मस्त, अप्रतिम, लाजवाब. अरे कशासाठी लाजवाब? त्या लेकरानं वर्षभर मेहनत केली आहे, वर्षभर त्यानं अभ्यास केला आहे. सकाळी जो उशिरा उठायचा तो लवकर उठलाय, रात्री जो लवकर झोपायचा तो अभ्यासासाठी उशिरा झोपलाय. या सगळ्या गोष्टींचं कौतुक करूयात आणि मग ग्रेट अथवा गुड जॉब म्हणूयात. पण आपलं काय होतं, कुठेतरी आपल्याला कामावर जायचं असतं, कुठेतरी आपल्या हातात काम सुरू असतं, त्याच्यामुळे आपण ते एखादं मूल त्याच्या कौतुकाचा क्षण सांगायला आलं की ओके, नाईस, गुड जॉब म्हणून मोकळं होतो. काही गरज नाही ना. त्याला आपण सांगूयात, बाळा वर्षभर तू जो परिश्रम केलास, वर्षभर तुझी मेहनत केलीस, वर्षभर तुझे लवकर उठलास, वर्षभर अन्य सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून अभ्यास केलास, त्याच्यामुळं हा रिझल्ट आलाय, त्याच्याबद्दल तुझं कौतुक आणि अभिनंदन आहे. म्हणजे त्याला अचिव्हमेंटच्या कौतुकापेक्षा त्या अचिव्हमेंटसाठी त्यानं जे स्ट्रगल केलंय, त्या गुणपत्रिकेसाठी त्यानं जी गुणवत्ता दाखवली आहे त्याचा धावता आलेख त्याच्यासमोर मांडूयात आणि मग त्याचं कौतुक करूयात. त्यामुळं हे 5 शब्द, या 5 वाक्यांकडं आपण आईबाप म्हणून मनापासून लक्ष देऊयात. आपल्या घराचं रूपांतर आनंदवनात करूयात. माझी हीच माफक अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा जाता जाता समरी म्हणून ते 5 शब्द सांगतो. पहिला शब्द स्टॉप क्राईंग. पोरगं रडत असेल तर रडणं बंद कर म्हणण्याऐवजी त्याला आपण मिठी मारूयात, सांगूयात, बाबा रे तू का रडतोयस, मला कळतंय तुला खेळणी हवी आहे, पण यावेळेस मी तुला देऊ नाही शकत, पण नंतर नक्की देईन, माफ कर मला. दुसरा शब्द हरिअप. लवकर आवर म्हणण्यापेक्षा किती वेळ त्याच्या हातात आहे तेवढ्या वेळेत त्याला काय काय करायचं हे सांगूया. तिसरा जो शब्द आहे you are a bad or good boy or girl, हे उच्चारण्याआधी हे करण्याऐवजी तू हे करू शकला असतास, हे अधिक चांगलं असलं असतं असं आपण सांगूयात. चौथा जो शब्द आहे तो look at your brother, look at your sister, त्याला बघ, ही उपमा नाही, हा रोग आहे, हे लक्षात ठेवूयात. आणि पाचवा जो अंतिम शब्द आहे गुड ऑर ग्रेट जॉब, असं म्हणण्याआधी त्या गुडनेसपर्यंत पोहोचण्यासाठी त्यानं जो त्याग केला आहे, त्याने जी मेहनत केली आहे, त्यानं जो परिश्रम केला आहे त्याचा धावता आलेख मांडूयात आणि त्याच्या सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्ष असतं, आपल्यासाठी महत्त्वाचे असतात हे दाखवूयात आणि आपण सुद्धा त्याच्या लेखी आनंदी मैत्री जपणारे पालक आहोत हे रुजवूयात. हीच माफक अपेक्षा बाळगतो. सर्वांचा आजचा दिवस आनंदमय, मंगलमय आणि चैतन्यमय जाऊया शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.